मंडळ विघ्रवली माळव संघांदरम्यानची लढत. दोन्ही संघांचे अतिशय दमदार असे खेळाडू आपल्याला बघायला मिळत आहेत. अतिशय सावध दक्ष असे लाईनमन्स आणि पंचांच्या विसरने सामना सुरू झालाय. या सामन्यातील पहिली सलामीची चढाई आपण पाहतोय आणि या पहिल्या सलामीच्या चढाईचा बहुमान गेलाय गांगोबा करंबेळे संघाला. सलामीचा चढाईपटू, पहिली सलामीची चढाई आपण पाहतोय आणि तेवढीच कमालीची होणार यामध्ये शंकाच नाहीये. उजव्या बाजूने आक्रमण करताना पहिल्याच चढाईमध्ये ट्रॅकल करण्याचा प्रयत्न केला गेला होता आणि 2 गुण नक्कीच पहिल्याच चढाईमध्ये 2 गुण प्राप्त झालेत आणि या 2 गुणांनी संघाचं खातं खोललं जात आहे. त्याला प्रत्युत्तर असेल जुगाई विघ्रवलीकडून फुलॉन संघासमोर पुन्हा एकदा एक जबरदस्त अँकर होल्ड, ॲडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न केला गेला होता आणि तो सक्सेस होतोय. पुन्हा एकदा एक गुण जातोय गांगोबा करंबेळे संघाला. दरम्यान पुन्हा एकदा आक्रमण, 7 नंबरचा चढाईपटू, 4 खेळाडूंसमोर 2-1-1 ची व्यूहरचना असतानाच कोणताही धोका नाही, आपल्या प्रांगणात सरकतोय. दरम्यान Once again ready on red mark, पुन्हा एकदा रेड मार्कवर बघायला मिळतो एक चढाईपटू आपल्या आगळ्या वेगळ्या स्टाईलने आक्रमण करताना फुलॉन संघासमोर पुन्हा एकदा अँकर होल्ड. व संग्रामचा एक जबरदस्त खेळ आपल्याला बघायला मिळतोय. पहिल्याच चढाईमध्ये 2 गुण प्राप्त केले होते आणि लगातार 2 ट्रॅकल संग्रामकडून आपल्याला बघायला मिळत आहेत. प्रत्युत्तर असेल पुन्हा एकदा, आता मात्र सुपर ट्रॅकल सिच्युएशन ऑन या ठिकाणी. जर ट्रॅकल झाला असता तर 2 गुण प्राप्त झाले असते, मात्र तशा प्रकारचा खेळ होत नाहीये. पुन्हा एकदा एक गुण जातोय करंबेळे संघाला. दरम्यान पुन्हा एकदा आक्रमण, दोन्ही बाजूला एक एक गुण जातोय, एका बाजूला बोनसच्या स्वरूपात आणि दुसऱ्या बाजूला एक गुण जातोय. शेवटचा defender. 1 + 2 is equal to 3 points. पुन्हा एकदा 3 गुणांनी. दरम्यान क्षणभर विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पंचांच्या बेसलने सामना सुरू होतोय. पुन्हा एकदा आक्रमण. सत्यनारायणाच्या महापूजेनिमित्त व शिवजयंती उत्सवानिमित्त तिलोरी कुणबी समाज उन्नती मंडळ विघ्रवली माळवाडीतर्फे भव्य अशा पंचक्रोशी आणि निमंत्रित कबड्डी स्पर्धेचा आजचा पहिला दिवस. मला वाटतं आता 2 गुण प्राप्त झाले होते या चढाईपटूसाठी आणि त्याला प्रत्युत्तर असेल 7 नंबरच्या चढाईपटूकडून. आपल्या स्वतःच्या होम ग्राउंडवर खेळताना जुगाई विघ्रवलीचा बी संघ आपण पाहतोय. व एक जबरदस्त anchor hold, perfect timing of the combination टॅकलचा नमुना बघायला मिळतोय.
Hello hello hello.
पुन्हा एकदा एक गुण जातोय विघ्रवली संघाला. आता मात्र संग्राम मैदानाच्या बाहेर, नक्कीच त्याचा फायदा होणार जुगाई विघ्रवली बी संघाला.
व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवरांचं, सर्व उपस्थित कबड्डी रसिक प्रेमींचं, सर्व संघांचं, सर्व संघांच्या संघनायकांचं या समालोचन कक्षातून मी स्वतः संतोष कदम शाब्दिक सुमनारे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय आणि या गावचे ग्रामदेवता आई जुगाई देवीच्या चरणी नतमस्तक होतो आणि पुन्हा एकदा घेऊन जातो पहिल्या सामन्याकडे. पुन्हा एकदा एक जबरदस्त अँकर होल्ड. माझ्या समवेत आमचे धामणे सर, माझे गुरुवर्य म्हणेल मी, आमचे धामणे सर या पहिल्या सामन्याचा आस्वाद घेताना आता मात्र मैदानावर आपले जलवे राखवायला सुरुवात केले जुगाई बी संघाने. कई अच्छे मौके मिलते सही चौके लगा देते स्टेडियम पर. पुन्हा एकदा बघायचं once again ready on red mark. 3 नंबरचा चढाईपटू, महाराष्ट्राच्या लाल मातीतला मर्दानी खेळ आपण या मैदानावर पाहतोय. खऱ्या अर्थानं या मैदानावर एक जबरदस्त कबड्डीचा थरार आपल्याला बघायला मिळणार. पहिल्या पूर्वार्धाचा खेळ सुरू झालाय. खऱ्या अर्थानं पूर्वार्धाचा खेळ म्हटलं तर एकमेकांना आजमावण्याचं सत्र, एकमेकांचा अंदाज घेण्याचं सत्र, एकमेकांचे कच्चे दुवे आणि पक्के दुवे टिपत टिपत दुसऱ्या सत्राकडे वाटचाल करण्याचं सत्र आपण पाहतोय. एक जबरदस्त असा खेळ होताना आपल्याला बघायला मिळतोय. चकवा देणारी चढाई, वा गुरु, क्या बात आहे. प्रेक्षक वर्ग एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत आपल्या खेळाडूंसाठी. एक चांगला चतुरस्त्र खेळ नक्कीच आपल्याला बघायला मिळणार. दोन्ही संघांदरम्यानची लढत आपल्याला बघायला मिळते. आता मात्र पुन्हा एकदा संग्राम, अचूक एक डिफेंडर टिपलाय आणि आपल्या संघाला एक गुण प्राप्त करून दिलाय संग्रामने आणि त्याला प्रत्युत्तर असेल पुन्हा एकदा अजयचं, की ज्याच्या नावामध्ये जय सामावलाय असा जय आक्रमण करताना जुगाई विघ्रवली बी संघाकडून गांगोबा करंबेळेच्या प्रांगणामध्ये फुल ऑन संघासमोर अतिशय नामवंत असे दोन्ही संघ आपण पाहतोय. एका बाजूला असेल गांगोबा करंबेळेचा संघ तर दुसऱ्या बाजूला त्या संघासमोर काटोकी टक्कर देताना आपल्या स्वतःच्या होम ग्राउंडवर स्वतःला आजमावताना जुगाई विघ्रवलीचा बी संघ आपल्याला बघायला मिळतोय. फार फार वर्षापूर्वी आपल्याच महाराष्ट्रात हुतुतू या नावानं जन्मलेला खेळ खऱ्या अर्थानं आज प्रो कबड्डी लीगमुळेच महाराष्ट्राच्या नव्हे, देशाच्याच नव्हे तर अखंड जगभराच्या कानाकोपऱ्यात जाऊन पोहोचलेला आपण पाहतोय. आणि खऱ्या अर्थानं प्रो कबड्डीमुळेच कबड्डी हा खेळ अखंड जगभराच्या लोकप्रियतेच्या शिखरावर जाऊन पोहोचलेला आपण पाहतोय. दोन्ही संघांदरम्यान एक जबरदस्त लढत पाहताना आपल्याला बघायला मिळते. आता मात्र खऱ्या अर्थानं या ठिकाणी गडबड होते संग्रामची. एक जबरदस्त खेळ या ठिकाणी पाहताना आपल्याला बघायला मिळतोय. जुगाई विघ्रवलीचा बी संघ बोनसचा प्रयत्न होता, पंचांचं लक्ष वेधून घेतलं जात आहे.
आणि या सामन्यासाठी पंच म्हणून कामकाज पाहताना संकेत नार्वेकर, माझे मित्र संकेत नार्वेकर आणि ओंकार मांजरेकर पंचांची सुंदर अशी फळी या सजग सुंदर अशा मैदानावर अतिशय नेत्रदीपक कामगिरी करताना आपल्याला बघायला मिळते. हात उंचावून दाद मागतोय की माझा तुला स्पर्श झालाय आणि पुढे येऊन डिफेंडर खऱ्या अर्थानं ज्याला आपण म्हणतो स्पोर्टमनशिप बघायला मिळते की मला तुझा स्पर्श झाला होता, त्याला प्रत्युत्तर असेल पुन्हा एकदा गांगोबा करंबेळेचा चढाईपटू. यावेळेला मात्र अँकर होल्ड. वा गुरु, क्या बात आहे. एक मैदानावरचा छलवा आपल्याला बघायला मिळतोय. पूर्ण ताकदीने केलेली पकड यशस्वी होते आणि एक गुण जातोय पुन्हा एकदा जुगाई विघ्रवली संघाला. खरोखरच आज अनेक ठिकाणी आपण स्पर्धांचं आयोजन केलेलं आपण पाहतो. आज कांजिवऱ्यामध्ये देखील अशा प्रकारच्या स्पर्धांचं आयोजन केलेलं आपल्याला ऐकायला मिळत आहे. त्याचप्रमाणे कळंबस्तेमध्ये, कोसुममध्ये अशा अनेक ठिकाणी अशा प्रकारच्या स्पर्धांचं आयोजन केलेलं आपण पाहतो. आज खऱ्या अर्थानं मला एक सांगायला अभिमान वाटतो, आपला जुगाई विघ्रवलीचा संघ अनेक मैदानावर खेळत असतो आणि अनेक स्पर्धांमध्ये जेतेपद उपविजेतापद पटकावणारा संघ म्हणून, नामवंत संघ म्हणून या संघाचा उल्लेख अनेक ठिकाणी केला जातो. आज या ठिकाणी आपण पाहतोय स्वतःच्या होम ग्राउंडवर या जुगाई विघ्रवली संघाचा बी संघ खेळताना आपण पाहतोय. ए संघाप्रमाणेच एक उत्कृष्ट अशी कामगिरी करताना, एक चतुरस्त्र खेळ करताना आपल्याला हा बी संघ पाहायला मिळतोय. थोडासा परशूटचा प्रयत्न केला गेला होता की ज्याला आपण म्हणतो पाठलाग, मात्र दक्ष सावध चालक असा चढाईपटू अतिशय सावधपणे खेळ आपल्याला बघायला मिळतोय. पुन्हा एकदा रेडमार्कवर असेल जुगाई विघ्रवली बी संघाचा चढाईपटू. 4 विरुद्ध 1 आक्रमण करताना या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा एक जबरदस्त ट्रॅकल करण्याचा प्रयत्न. वा गुरु, तुफानी super raid. 2 + 4 is equal to 6 point. 2 + 4 अशा प्रकारचा गुणवंत खेळ आपल्याला पाहायला मिळत असतो. याचा एक प्रत्यंतर या चढाईमधून आपण पाहतोय. तुफानी सुपर रेड केली होती आणि चांगल्या प्रकारे उभारी घेतली या जुगाई विघ्रवली संघाने. दरम्यान मैदानात असेल पुन्हा एकदा संग्राम. गेल्या वर्षी देखील याच मैदानावर एक दमदार खेळ दाखवला होता संग्रामने. यावर्षी बघायचं आहे संग्रामचा खेळ कशा प्रकारे होतो या मैदानावर. आता मात्र एक जबरदस्त फॉर्म मध्ये आपल्याला पाहायला मिळतो जुगाई विघ्रवली बी संघ. दोन्ही संघांदरम्यान पूर्वार्धाचा खेळ सुरू आहे. या स्पर्धेतील उद्घाटनाचा सोहळा पार पाडल्यानंतर या स्पर्धेतील उद्घाटनाचा सामना आपण पाहतोय. गांगोबा करंबेळे वर्सेस जुगाई विघ्रवली बी संघांदरम्यान लढत. दरम्यान या ठिकाणी इशारा दिला गेलाय तिसऱ्या चढाईचा आणि भरोसा टाकला गेलाय पुन्हा एकदा संग्रामवर. वा गुरु, पुन्हा एकदा एक जबरदस्त अँकर होल्ड.
या वर्षी मात्र संग्रामचा खेळ आपल्याला हवं तसं पाहायला मिळत नाहीये. गेल्या वर्षी एक जबरदस्त खेळ केला होता आणि प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं होतं. पुन्हा एकदा बघायचं मैदानावर काय घडतंय, काय बिघडतंय. पुन्हा एकदा 6 विरुद्ध 1 आक्रमण करताना 222चं क्षेत्ररक्षण लावलं गेलंय या बहारदार चढाईपटूसाठी. खऱ्या अर्थाने या आधीच्या चढाईमध्ये 6 गुण हासिल केले होते. तो सामन्याचा दामणे सर मी तर असं म्हणेन टर्निंग पॉइंट्स होता. सामन्यामध्ये काही असे टर्निंग पॉइंट्स असतात की जे सामन्याला कलाटी देणारे क्षण असतात, सामन्याचं चित्र पलटवून टाकणारे क्षण असतात. त्यापैकी तो एक क्षण होता. पुन्हा एकदा आक्रमण असेल. लगातार आक्रमणे प्रति आक्रमणे, हल्ले प्रति हल्ले, उत्तरे प्रति उत्तरे आणि आव्हाने प्रति आव्हाने आपल्याला या सजग सुंदर मैदानावर पाहायला मिळतील. कारण
पाचव्या खेलो इंडिया गेमसाठी सातारा येथे झालेल्या निवड चाचणीसाठी रत्नागिरी जिल्ह्यातून त्याची 107 मधून 10व्या क्रमांकावर त्याची निवड झालेली आहे. या खेळाडूचा शाल, श्रीफळ आणि गुलाबपुष्प देऊन त्यांना सन्मानित केलेलं आहे. वजने 55 किलो गटात दुसरा क्रमांक. त्याचप्रमाणे पालघर जिल्ह्यामध्ये झालेली पालघर श्री 2022 55 किलो गट वजनी गटात याचं स्वागत करायचं आहे. याचा मंडळाच्या वतीनं मी शाल, श्रीफळ आणि गुलाबपुष्प देऊन त्यांना सन्मानित करतोय. सन्माननीय भिकाजी दामणे यांनी याचा सन्मान करायचा आहे. नालासोपारा आमदार श्री 2022 55 किलो वजनी गट. त्याचप्रमाणे पालघर जिल्ह्यात पालघर श्री 2022 55 किलो वजनी गटात पाचवा. ठाणे जिल्ह्यामध्ये झालेले ठाणे श्री 2023 55 किलो वजनी गटात दुसरा क्रमांक.
स्पर्धामध्ये आपण गुणांक स्थिती पाहिली तर नामवंत 6 गुणांनी आघाडीवर आहे तो जुगाई विघ्रवली संघ आणि पंचांच्या व्यसनने खऱ्या अर्थानं निर्णायक सत्राला सुरुवात झाली आणि निर्णायक सत्रातील पहिलीच चढाई आणि पहिलंच या ठिकाणी ट्रॅकल आपण पाहतोय, पहिलंच ट्रॅकल आणि बरेच अंशी एक गुण जातोय पुन्हा एकदा गांगोबा शिवरवाडी संघाला, करंबेळे संघाला.
प्रणव दामणे यासाठी एक आगळे वेगळं पारितोषिक आलं. या आधीच्या चढाईमध्ये त्याने 6 गुण प्राप्त केले होते, ऑलआउट दिला होता. त्याला श्रीपद दामणे आणि रुपेश दामणे यांच्याकडून 200 रुपयाचे पारितोषिक आले. सामना संपल्यानंतर त्याने ते स्वीकारायचे आहे. पुन्हा एकदा वळूया सामन्याकडे. कुमार प्रणव संदीप दामणे याची संगमेश्वर तालुका व रत्नागिरी जिल्ह्यातून 5व्या खेलो इंडिया गेम्ससाठी सातारा येथे होणाऱ्या निवड चाचणीसाठी निवड झाल्याबद्दल त्याचे सर्वांकडून विशेष असे अभिनंदन. त्याचप्रमाणे कुमार प्रमोद प्रकाश दामणे नालासोपारा 55 किलो वजनी गटामध्ये दुसरा क्रमांक बॉडी बिल्डिंग मध्ये. त्याचप्रमाणे पालघर जिल्हा 55 वजनी गटामध्ये 5वा क्रमांक. त्याचप्रमाणे ठाणे जिल्ह्यातून 55 किलो वजनी गटामध्ये दुसरा क्रमांक पटकावला होता. महाराष्ट्रामध्ये निवड झाली त्याची. आणि वाडा तालुकामधून 55 किलो वजनी गटात तिसरा क्रमांक पटकावला तो कुमार या गावचा कुमार प्रमोद प्रकाश धामणे. या दोघांचंही विशेष अभिनंदन आणि या दोघांना सर्वांकडून पुढील वाटचालीकरिता मनपूर्वक शुभेच्छा. मित्र हो, आम्ही नेहमीच सांगत असतो, सत्कार पुरस्कार प्रेरणा देतात, सत्कार पुरस्कार प्रेरणा देतात आणि प्रेरणेनेच राष्ट्र मोठे होत असते. या आपल्या विघ्रवलीमधून माळवाडीमधून असे नामवंत खेळाडू घडतायत की ते आज या विघ्रवली गावचं नाव देशामध्ये नेऊन ठेवतायत. खरंच याचा आपल्या सर्वांना सार्थ अभिमान आहे. पुन्हा एकदा सामन्याकडे वळूया. प्रणव धामणे एक उत्कृष्ट असा चढाईपटू म्हणून ज्याचा उल्लेख करावा. आपल्या बहारदार चढाईच्या जोरावर अनेक प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेत असतो, आपल्या चतुरस्त्र खेळाने सर्वांचं लक्ष वेधून घेत असतो. तोच प्रणव पुन्हा एकदा आपण पाहतोय रेडमार्कवर सज्ज झालाय. गांगोबा करंबेळ्याच्या प्रांगणामध्ये फुलोन संघ म्हणता येणार नाहीये, 6 खेळाडूंसमोर. आणि पुन्हा एकदा सावत्यचा पवित्र घेऊन आपल्या प्रांगणामध्ये सरकतोय. त्याला प्रत्युत्तर असेल संग्रामचं. फुलोन संघासमोर बघायचंय पुन्हा एकदा मैदानावर काय घडतंय आणि काय बिघडतंय. संग्राम टू जुगाई विघ्रवली पुन्हा एकदा एक जबरदस्त अँकर वर्ल्ड. आता मात्र गडी मोजावी लागणार, नक्कीच मोजावे लागणार. How many points there referee? किती गुण? 5 गुण. वागरो तुफानी सुपर रेड संग्राम कडून. हम भी किसी से कम नहीं, ज्यांचा पराक्रम मनी साठवावा मनी रुजवावा अशा शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही पवित्र भूमी आणि या पवित्र भूमीमध्ये सुरू असलेला क्रीडा महोत्सव आपण पाहतोय. हजारो कबड्डी प्रेमींच्या उपस्थितीमध्ये सजग सुंदर अशा या मैदानावर भव्य दिव्य अशा या सुरेखांकित मैदानावर प्रखर तेजस्वी विद्युत रोषणाईमध्ये हा क्रीडा महोत्सव अतिशय जल्लोषामध्ये संपन्न होत असताना पुन्हा एकदा सामन्याकडे वळूया. क्रीडा महोत्सव म्हटलं तर एक चांगल्या प्रकारची तयारी, जय्यत तयारी आपल्याला बघायला मिळते. पुन्हा एकदा वागरो, क्या बात आहे.
किती गुण? बोनस प्लस पॉइंट. क्या बात आहे. सुंदर असा चतुरस्त्र खेळ प्रेक्षकांना बघायला मिळतोय प्रणव धामणेकडून. एक जबरदस्त असा बहरत चाललेला खेळ आपल्याला बघायला मिळतोय. 2 गुण. पात्र प्रणव एकतर्फी खिंड लढवताना आपल्याला बघायला मिळतोय मैदानावर, की ज्याच्या नावाचा जल्लोष होतोय या मैदानावर तोच प्रणव आपल्या चतुरस्त्र खेळाने आपल्या संघासाठी चांगले योगदान देतोय आणि प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतोय. प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारा हा प्रणव पुन्हा एकदा बघायचा आहे. रेड मार्कवर असेल संग्राम आणि पंचाने अपील उचलून धरलंय. एक गुण जातोय बरेच अंशी. पुन्हा एकदा रेड मार्कवर आपल्याला बघायला मिळतोय प्रणवला. आता मात्र एक जबरदस्त टॅकल होतोय प्रणवसाठी. 1 + 2 = 3 points आणि बोनसच्या स्वरूपात एक गुण जातोय जुगाई विघ्रवलीसाठी. पुन्हा एकदा नव्या जोमाने सर्व डिफेंडर मैदानाचा ताबा घेताना शेवटची 5 मिनिटे पंचांचा निर्देश येतोय आणि गुणांक स्थिती अशी आहे, करंबेळे 27 गुण आणि जुगाई विघ्रवली 25 गुण. केवळ 2 गुणाची नाममात्र आघाडी आता मात्र करंबेळे संघाकडे आपल्याला बघायला मिळते. बघायचं शेवटच्या काही मिनिटांमध्ये आघाडी तोडण्याचा प्रयत्न होणार, आघाडीमध्ये बिघाडी निर्माण करण्याचा प्रयत्न होणार यजमान संघ जुगाई विघ्रवली बी संघाकडून. आणि आघाडी पुन्हा एकदा स्थिरवलेला खेळ पंचांच्या इशाऱ्याने सुरू होतोय. एक जबरदस्त खेळ आपल्याला या मैदानावर बघायला मिळतोय. शेवटच्या काही मिनिटांचा खेळ बाकी असताना पुन्हा एकदा रेडमार्कवर बघायला मिळतोय प्रणवला, की ज्याने या आधीच्या वेळेमध्ये एक जबरदस्त खेळ केलाय आणि आपल्या संघासाठी चांगले योगदान दिलंय. उर्वरित वेळेमध्ये पाहायचंय कशा प्रकारे मैदानावर खेळ होतोय, मैदानावर काय घडतंय आणि काय बिघडतंय. दरम्यान पुन्हा एकदा Sangram, one second ready on red mark Sangram to Jugai Vighravali B संघ. अतिशय दमदार असा खेळ मैदानावर आपल्याला बघायला मिळतो, ज्याला आपण म्हणतो तंत्रशुद्ध खेळ. शेवटची 4 मिनिटे दोन्ही संघांचं लक्ष असू द्या. शेवटच्या 4 मिनिटाचा खेळ बाकी असताना रेडमार्कवर असेल संग्राम. फुल ऑन संघासमोर संग्राम टू जुगाई विघ्रवली. दरम्यान पुन्हा एकदा प्रणव एकतर्फी खिंड लढवताना आपल्याला बघायला मिळतोय प्रणव धामणे.
वा गुरु, दात बघतोय की मला माझा तुला स्पर्श झालाय आणि पंचाने अपील उचलून धरलंय. वा क्या बात आहे प्रणव. प्रेक्षकांना विनंती असेल दोन्ही संघांसाठी, खास करून आपल्या प्रणवच्या खेळासाठी आणि दोन्ही संघांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात प्रेक्षक वर्ग. एक जबरदस्त बहरत चाललेला खेळ या ठिकाणी मात्र संग्राम. आता जर खऱ्या अर्थानं थोडीशी गडबड होते आणि मला वाटतं 2 गुण जात आहेत. शेवटची 3 मिनिटे आणि एक गुण जातोय. एक जबरदस्त चतुरस्त्र खेळ प्रत्येक चढाईमध्ये. यावेळेला मात्र एक अँकर होल्ड जबरदस्त. उभा करून पूर्ण ताकदीने केलेली पकड यशस्वी होते आणि प्रेक्षकांमधून एक वेगळा जल्लोष पाहायला मिळतोय. खेळाडूंना एक चांगल्या प्रकारे प्रेरणा, प्रोत्साहन, उत्तेजन ज्याला आपण म्हणतो ते बघायला मिळते. व्हेरी एक्साइटिंग मॅच, अतिशय रोमांचकारी सामना. पुन्हा एकदा सामन्याकडे वळूया. आता मात्र पुन्हा एकदा प्रणव धामणे एक जबरदस्त या ठिकाणी आणि एक गुण जातोय. वा प्रणव, क्या बात आहे. एक कबड्डीचा बादशाह म्हणून ज्याचा उल्लेख करावा असा आपल्या नवलाई देवी क्रीडा मंडळ कळंबस्ते दोन्ही संघांसाठी सहा मंडळाच्या वतीने मित्रांनो दुसरा पुकार. आपल्याला तिसरा पुकार मिळताच आपण मैदानात उतरायचं आहे. कोसुम गावचे सुपुत्र सूरज जाधव एक अष्टपैलू खेळाडू म्हणून ज्यांचा आपण नेहमीच उल्लेख करत असतो, आपण व्यासपीठावर यायचं आहे. सूरज जाधव सर, आपण व्यासपीठावर यायचं आहे. सामना संपायला शेवटची 2 मिनिटे. पंच आणि वेळाधिकारी यांचा निर्देश येतोय. पुन्हा एकदा प्रणव, चेहऱ्यावरचं स्मितहास्य, अतिशय रंगतदार अवस्थेत चुकलेला सामना आणि पंचाने अपील उचलून धरला. एक गुण जातोय जुगाई विघ्रवली बी संघासाठी. पुन्हा एकदा रेडमार्क वर असेल करंबेळे संघाचा चढाईपटू. अतिशय रंगतदार अवस्थेत झुकलेला सामना. लगातार आपल्या संघाकडून आक्रमण करताना आपल्याला बघायला मिळतोय Pranav. Once again ready on red mark Pranav to Karambele. एक धडाकेबाज असा प्रणव प्रत्येक चढाईमध्ये गुण हासिल करून आपल्या संघासाठी चांगले योगदान देत असतो. यावेळेला मात्र सुपर टॅकल सिच्युएशन ऑन आपल्याला बघायला मिळते. प्रो कबड्डीच्या माध्यमातून अस्तित्वात आलेली आपण सुपर टॅकल सिच्युएशन म्हणतो. सामना संपायला शेवटचे 1 मिनिट, काही सामन्यातील निर्णायक क्षण आणि या निर्णायक क्षणाचा खेळ बाकी असताना पुन्हा एकदा Third raid do or die. Pro कबड्डीच्या माध्यमातून अस्तित्वात आलेली तिसरी चढाई, ज्याला आपण म्हणतो की सलग दोन निष्फळ चढाई झाल्यानंतर चढाईपटूला तिसऱ्या चढाईमध्ये एखादा गुण घ्यावा लागतो आणि अशा स्वरूपाचं आक्रमण असताना भरोसा टाकला गेला एका चढाईपटूवर आणि डाव्या लेफ्ट कॉर्नरमधून आपण म्हणतो एक जबरदस्त टोट्रायकलचा नमुना बघायला मिळतोय आणि पुन्हा एकदा एक गुण जातोय जुगाई विघ्रवली साठी. आता मात्र केवळ केवळ दोन डिफेंडर मैदानात. पुन्हा एकदा सुपर टॅकल सिच्युएशन ऑन या ठिकाणी. वा गुरु, क्या बात आहे! 2 + 2 is equal to 4 point. भक्कम अशा चार गुणाने गुणांचा आलेख उंचावला गेला. दरम्यान टाइमची औपचारिकता शिल्लक आहे. थोड्याच वेळात पंचमंडळी उद्घोषणा करतील आणि या सामन्याचं वर्णन करताना मी तर असं म्हणेन, काही क्षणांचा खेळ बाकी असताना पराभवाचे.